नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आहे एकसठ फाटी माळशिरसच्या मैदानामध्ये आणि माळशिरसच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं त्रिकुट एकत्र आलेले. आज राहुल दादा आपल्याला भेटलेले आहे. राहुल दादा यांची मथुर आणि सर्जा आज अ, गाडी पळाली, गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर. आज राहुलभाईंची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. आज राहुल दादांनी आज सरांबद्दल सरांच्या थोड्या आठवणी सांगितलेल्या आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एकसठ फाटे मैदान, माळशिरसचं मैदान, आज खऱ्या अर्थानं आज त्रिकुट एकत्र आलेले आहे. तर काय सांगसान आजच्या मैदानाबद्दल?
आनंदाची गोष्ट आहे आणि हा अ, पारंपरिक मैदान आहे आणि हिंदकेसरी मैदान आहे. त्याच्यामुळे गेल्या टायमाला आपण एक नंबर केला होता, हिंदकेसरी झालो होतो. तर तेव्हा आपले स्वर्गीयवासी सर होते, तर अ, तेव्हा नाना, मथुर आणि सर्जा हे त्रिकूट एकत्र होतं. तर किती नऊ नऊ दहा महिने झाले काय एकत्र नव्हते, एकत्र पळत नव्हती गाडी पण. मग त्याच्यामुळे आम्ही ठरवलं का याच मैदानाला आपण एकत्र आणू आणि ही गाडी पुन्हा एकदा सरांच्या आशीर्वादाने पाहू.
आज गट चांगल्या प्रकारे निघालेला, तर काय सांगसान आज विठ्ठल नाना बसले होते, विठ्ठल नाना काय म्हटले आज गाडी हाक हाकल्यानंतर?
काय नाही, नानांना काय ते आ- आठ टाईम हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत, त्याच्यामुळे ते काय बोलायला काय त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायची पण काही म्हणजे म्हणजे काय त्यांना बोलायलाच नाही पाहिजे, कारण की दोन्ही नंदी त्यांनी हाकलेले आहेत, त्याच्यामुळं काही विषयच नाही आहेत.
अंदाजे किती म्हणजे याळा पळाला असेल आपला मथुर बरोबर सर्जा अंदाजे?
काय
मथुर बरोबर सर्जा किती मैदान पळाला असेल अंदाजे?
आता ह्यो चौथा मैदान आहे.
चौथं मैदान आहे. नियोजन चांगलं होतं आणि आज फॅन फॉलोअर्स आज बघण्यासाठी आलेले खास.
हो, एवढ्या पावसात एवढा पाऊस पडतोय तरी पण सगळे पावसात भिजतायत, पण कोणी जात नाही, म्हणजे एकजुटीने राहत आहेत.
तर आपण अकरा तारखेचं पण मैदान बघितलं असेल, अकरा तारखेच्या मैदानामध्ये आणि आजचं मैदान काय फरक वाटतोय आज?
काय जे ब- नंदीना पळायला त्रास होत होता, दगडं होते, ते ज्या चुक्या होत्या त्या सुधारल्या त्यांनी आणि पुन्हा एकदा त्याच मैदानामध्ये एकसष्ट फाट्याला आज अ, पुन्हा एकदा तोच हिंदकेसरी मैदान, त्या मैदानामध्ये जी जी अ- अडअडचणी होत्या, जे जे कुठे कुठे दगडं होते, काय होते, का फाटीमध्ये प्रॉब्लेम होता, त्या सगळ्या गोष्टी दुरुस्त करून पुन्हा एकदा त्याच मैदानामध्ये आज हिंदकेसरी मैदान आहे आणि चांगल्या रीतीने चालू आहे.
आज तमाम महाराष्ट्रातनं एक शुभेच्छा येतात ते काय सांगा ना शुभेच्छाबद्दल अं, मथुर आणि सर्जेच्या?
नाही ते शुभेच्छा जे फॅन फॅमिली कुटुंब आहे ते देत राहतात, पण ते आपण खऱ्या मनाने अंतकरणातून आपण स्वीकारत राहतो, कारण की त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या प्रेमापोटीच ही गाडी एकत्र पळाली आज.
आज बॅनर वगैरे भरपूर ठिकाणी आलेले आहे मैदानामध्ये, गिफ्ट वगैरे येतात ते, तर काय सांगसान आज?
त्यांचा प्रेम आहे, त्या प्रेमासाठी सरांची जी आठवण आहे ते आठवण जागृत होण्यासाठी आज जे त्रिकुट एकत्र येऊन फॅन फॅमिली कुटुंब आहे ते बॅनर घेऊन येतात.
हं.
प्रत्येकजण प्रत्येक नंदीचा फॅन असतो, त्या पद्धतीने आमचे नंदींवर प्रेम, सरांवर प्रेम असणारे सगळे फॅन फॅमिली कुटुंब माझ्यासोबत आहे.
दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस आज सर आणि सरांबद्दलची जी मैत्री, काय सांगसान आज?
सरांची ना माझी मैत्री अख्ख्या जगाला माहीत आहे. त्याच मैत्रीसाठी आज पुन्हा एकदा हे आपले त्रिकूट एकत्र पळून बघा, माणूस मरून जातो पण त्याची आत्मा कधी मरत नाही. मग सरां सर पण बघत असतील हा आजचा जो दिवस आहे फार आनंदाचा आहे ना, ते असते तर अजून आनंद झाला असता.
चालते दादा, धन्यवाद. तुमचे दोन शब्दाचे विचार आमच्यासाठी वेळात वेळ काढून दिला त्याबद्दल पुढील.
हो, जय श्रीराम.